डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सव ओझर मिग येथे मोठ्या उत्साहात साजरा. ओझर मिग, तालुका निफाड, मातंगवाडा येथील अण्णाभाऊ साठे चौकात शुक्रवार दिनांक एक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी डॉक्टर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माजी सरपंच ग्रामपंचायत हेमंत भाऊ जाधव, ग्रामपंचायत सदस्य धर्मेंद्र भाऊ जाधव, तसेच प्रदीप भाऊ अहिरे, विपिन भाऊ जाधव, विनोद भाऊ जाधव, आनंद भाऊ जाधव, घनश्याम भाऊ जाधव, राकेश भाऊ जाधव, योगेश भाऊ मोरे, प्रकाश महाले, राजूभाऊ भडके, प्रशांत भाऊ अक्कर, श्रीकांत अक्कर, विनोद भाऊ विदाते, खलील कुरेशी, पत्रकार जुबेर शेख, युवा नेते केदूभाऊ विस्ते, राहुल खाडे, विकीभाऊ गेचंद यांसह मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अशोक भाऊ बंद्रे यांनी भूषवले. आनंद विस्ते उपाध्यक्ष तर राहुल भाऊ शार्दूल कार्याध्यक्ष म्हणून स- कार्यरत होते. लहुजी शक्ती सेना निफाड तालुका अध्यक्ष संतोष भाऊ बंद्रे, पदाधिकारी कुणाल जाधव, सिकंदर शेख, विकास बंद्रे, स्वप्नील जाधव, संतोष जमदाडे, वैभव निंबाळकर, निलेश करपे, विनय बंद्रे, गणेश बंद्रे, गणेश रंगनाथ बंद्रे, हरिश्चंद्र जमदाडे तसेच नवनाथ मित्र मंडळ, अण्णाभाऊ साठे मंडळ, मिलिंद मित्र मंडळ यांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी संतोषभाऊ अहिरे, किशोरभाऊ सकट, अमोलभाऊ आलाट यांचा सहभाग लक्षणीय ठरला. तसेच सर्व घंटागाडी कर्मचारी यांनी हजेरी लावून कार्यक्रमाला वेगळेच रूप दिले. जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनकार्याचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमास नागरिकांचा उत्स- उत्स्फूर्त सहभाग लाभला असून संपूर्ण परिसर जय भीम, जय अण्णाभाऊ या घोषणांनी दुमदुमून गेला. अण्णाभाऊ साठे चौक, मातंगवाडा, ओझर मिग येथे हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहात आणि ऐतिहासिक जल्लोषात पार पाडला.